नमस्कार मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मध्ये आय होप तुम्ही खूप छान असाल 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 मस्त आणि आणि आशा करते करते सुरुवात तर आज आपण दोन आहोत खूप सिम्पल अशा एक्सरसाइज आहेत तर हे एक्सरसाइजने काय होते ते मी तुम्हाला सर्व कधी सांगते फर्स्ट म्हणजे आपली बॉडी पूर्ण टोन शेप मध्ये येते आणि दुसरी म्हणजे आपलं फॅट लॉस होतं मग ते हाताच्या दंडाचं असो परत साईड फॅट असो किंवा मांड्यांचं फॅट असं खूप लवकर बन होतं आणि मेन म्हणजे काय असतं ना बघा आपलं फॅट जर वाढलं ना म्हणजे आपलं वजन वाढलं की मग आपण ते चांगलं दिसत नाही आपण साडीमध्ये चांगलं दिसत नाही आपण पंजाबी सूटमध्ये चांगलं दिसत नाही आणि वेस्टर्न कपड्यामध्ये तर अजिबात चांगलं दिसत नाही तर आपल्या स्वतःसाठी आपल्या तब्येतीसाठी आपल्याला वेट लॉस करणं खूप महत्वाचं आहे तर चला वेळ न करू आजच्या व्हिडिओला सुरुवात तर व्हिडिओ शॉट कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तर चला सुरू करूया हे बघा ही आहे भिंत सर्वात आधी करूयात वॉर्मअप वॉर्मअप कशी करते एक्सरसाईज साठी वॉर्मअप कसं करायचं ते तुम्हाला सांगते बघा पूर्ण शरीराचा भार आपल्याला पायांच्या बोटांवरती द्यायचं बघा असा दोन तीन सेकंड थांबायचं परत रिलॅक्स दोन तीन परत वरती जायचं म्हणजे पूर्ण बॉडीचा भार आपल्या पायांच्या पंजांवरती यायचा थांबायचं बघा साधारण वन टू थ्री फोर फाईव्ह पाच किंवा दहा सेकंड पर्यंत जिथपर्यंत तुम्हाला थांबता येते तिथपर्यंत थांबायचं आणि या वॉर्मअपनी सुद्धा एक फायदा आहे बघा ज्यांना डायजेशन होत नाही ना त्यांना लवकर या अशा वॉर्मअपनी डायजेशन होतं आणि हे सुद्धा वॉर्मअप म्हणजे ही सुद्धा एक एक्सरसाइज एक आहे बेसिक एक्सरसाइज आहेत म्हणजे एक्सरसाइज करता करता आपली मसल्सला काहीही हानी होत नाही परत आपल्या मसल्स स्ट्रेच होतात आणि व्यायाम करायला आपल्याला खूप इझी जात वॉर्मअप झालेला आहे आता करूयात सुरुवात बघा ही आहे भिंत काय करायचं आपल्याला पाय समोर मागं करायचं बघा माझं इकडं जात नाही इकडं बेड असल्यामुळं आणि मागं कपाट असल्यामुळं मी तुम्हाला समोर करून दाखवतो बघ हा हा इथं हात ठेवलाय मी बघा माग घ्यायचा जेवढा तुम्हाला मागं जात ना तेवढा मागे जाऊ द्यायचं बघा सपोज ही भिंत आहे मी तुम्हाला करून हे कपाट आहे सपोज सांगते मी सपोज ही भिंत आहे भिंतीला एक हात लावायचा बघा बघा आता माझं पूर्ण मागं जात आहे हा पाय वन टू आणि समोर गेला तेव्हाच वन हे करायचं आपल्याला काउंट करायचं ठीक आहे असं नाही की वन टू थ्री फोर असं नाही बघा वन टू थ्री फोर याचबरोबर तुम्ही असं सुद्धा करू शकता सुद्धा करू शकता म्हणजे हाताचा सुद्धा आपला व्यायाम होतो ठीक आहे हे झालं दहा वेळा झालंय माझं परत या पायाचं सुद्धा तसं सपोज भिंत इकडे असेल तर असा हात लावायचा परत हे असं करायचं आता आपण जर भिंतीचा सपोर्ट नाही घेतला ना तर आपल्याला पुढायची शक्यता आहे म्हणून भिंतीच्या सायनीच आपल्याला हे एक्सरसाइज करायचे आहेत म्हणून याचं नाव सुद्धा वॉल सपोर्ट एक्सरसाइज आहे बघा मी एका पायाचं करून दाखवलं दुसऱ्या पायाचा से सुद्धा सेम तसं तर हा सेट किती कितीचा कर... से करायचं सांगते पंचवीसचा से एक सेट आहे से? पन्नास से? वेळा तुम्हाला ठीक आहे दोन तीन दिवस पंचवीसचा करा मग हळूहळू वाढवू शकता म्हणजे पंचवीस झाला तर मग तुम्ही एक सेट करू शकता साठ वेळा करू शकता ठीक आहे ही झाली एक एक्सरसाइज दुसरी एक दिसायचं मला सांगते खूप इझी आहे बघा भिंत काय करायचं आपल्याला असं राहायचं हे बघा ही भिंत डन ही आहे भिंत भिंत करायचं आपल्याला किंवा अशी सांगू शकते तुम्हाला बघा ही भिंत करायची आपल्याला ठीक आहे बघा वन टू पूर्ण बॉडी बॉडीचा भार आपल्याला हातांवरती द्यायचा आणि भिंतीच्या सायडने फायव्ह सिक्स सेव्हन आणि एक एक हाताच काउंट करायचं एट नाईन कमी होत परत हाताचं फॅट सुद्धा कमी होतं तर हे एक्सरसाइज किती किती कितीचं सेट करायचं हे तुम्हाला सांगते हे सुद्धा पंधराच एक सेट करायचं आहे दोन सेट करायची म्हणजे पन्नास वेळा तुम्हाला करायचं ठीक आहे हळूहळू दोन तीन दिवसांनी तुम्ही हे हुड� करू शकता फर्स्ट टाइम तुम्हाला सांगते एक सेट करायचा कारण की बघा एक्झरसाईजनी पहिल्या दिवशी पन्नास वेळा केलं तर हात दुखू शकतात परत पाय सुद्धा दुखू शकतात आणि मसल्सला आपला ताण पोहोचू शकतो म्हणून पहिला पहिल्या दोन तीन दिवस तुम्ही पंचवीसचा एक्सेट करा म्हणजे हळूहळू जशी तुम्हाला सवय पडेल ना तसे तुमचे मसल्स पण रिलॅक्स होतील मग तुम्ही तीनचा पस्तीचा जरी केलं ना तरी तुम्हाला काही होत नाही बघा स्टार्टिंगला जे एक्सरसाइज करतात ना त्यांना बघा त्रास होतो म्हणजे त्यांचे मसल्स दुखल्या जातात म्हणून सांगते हळूहळू हळूहळू सुरुवात करायची डायरेक्ट तुम्ही एखाद्या पन्नास शंभरला केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अजिबात एक्सरसाईज करायच्या लायकीची तुम्ही राहणार नाही ना म्हणून पहिल्यांदा हळूहळू करायचं मग एक एक, एक एक स्टेप आपल्याला वाढव जायची आहे तर ह्या होत्या आजच्या दोन एक्सरसाइज खूप सिंपल अशी एक्सरसाइज आहे तर नक्की करा आणि तुमची बॉडी शेप मध्ये आणा आणि वेट लॉस करा आणि मेन म्हणजे तुम्ही स्वतःसाठी वेट लॉस करा ठीक आहे दुसऱ्यांसाठी नाही करायचं आपल्याला चांगलं दिसावं आपली बॉडी मध्ये दिसावी आपण कुठल्याही कपड्यांमध्ये एकदम प्रॉपर आणि छान दिसायला पाहिजे म्हणून स्वतःसाठी वेट लॉस करायचं ठीक आहे तर चला हा होता आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तसं भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार